B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांचं संशोधन कोणा एका समाजाच्या किंवा व्यक्तीच्या विरोधात नसून प्रवृत्तीच्या विरोधात आहे. इंद्रजित सावंत यांच्या संशोधनाबद्दल उत्तर देता येत नाही म्हणून त्यांना धमकी देण्याचा प्रयत्न प्रशांत कोरटकरनं केलाय. त्याच्या विरोधात मुख्यमंत्र्यांकडे ऑनलाईन तक्रार दिली आहे. कोरटकरवर गुन्हा नोंद झाला नाही तर तीव्र आंदोलन इशारा Kolhapur आतील शिवप्रेमींनी पत्रकार परिषदेतून दिला. तर हर्षल सुर्वे यांनी कोरटकरनं दिलेलं आव्हान स्वीकारतो, हिंमत असेल तर समोर यावं असं प्रति आव्हान दिलं.
Kolhapur आतील इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना सोमवारी रात्री धमकीचा फोन आला. नागपूरमधील प्रशांत कोरटकर नामक व्यक्तीनं फोनवरून धमकी देऊन अश्लील शिवीगाळ केली. तसंच छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा समाजाबद्दल अनुद्गार काढले. शिवाय जेम्स लेनसारख्या प्रवृत्तीला समर्थन देण्याची भूमिका घेतली. आज इंद्रजित सावंत यांनी धमकीचा तो फोन समाज माध्यमांवर व्हायरल केला आणि Kolhapur आत संतापाची भावना व्यक्त झाली. Kolhapur आतील शिवप्रेमींनी आज तातडीची पत्रकार परिषद घेऊन धमकी देणाऱ्या प्रवृत्तीचा निषेध नोंदवला. कोरटकरचा बोलवता धनी कोण आहे याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोध घ्यावा असं आवाहन दिलीप देसाई यांनी केलं. देसाई यांनी तसा ईमेल मुख्यमंत्र्यांना पाठवलाय. दरम्यान छत्रपती शिवराय, शंभूराजे किंवा महापुरुषांचा अवमान सहन केला जाणार नाही. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरनं दम असेल तर Kolhapur आत येऊन दाखवावं, त्याला कोल्हापुरी प्रसाद देऊ असा इशारा हर्षल सुर्वे यांनी दिला.
पण अशा या प्रवृत्तीला आम्ही भीक घालत नाही. आम्ही त्याचं त्यानं जे चॅलेंज दिलं की इंद्रजित सावंतांना तो म्हटला की कुठे येऊ सांग, तुला दाखवतो वगैरे वगैरे, असली शिव्या केली, तर त्याचं चॅलेंज आम्ही स्वीकारतो आणि त्याचं हे आम्ही हे कोल्हापुरी पायतान घेऊन त्याचं स्वागत करतो की ये, तुला Kolhapur आत दाखवतो मराठ्यांचा, आम्ही सुद्धा या सह्याद्रीतले छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत, काय आहे कोल्हापुरी हे दाखवतो तुला, आणि तुला यायची धमक नसेल तर नागपूरमध्ये येऊन आम्ही कोल्हापुरी हिसका तुला दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या पत्रकार बैठकीच्या निमित्तानं देतो.
शिवप्रेमी आणि इतिहासप्रेमी म्हणून इंद्रजित सावंत यापुढेही निर्भीडपणे काम करत राहतील. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या बगलबच्चाला आवरावं असं वसंतराव मुळीक यांनी सांगितलं. तर कोरटकरवर गुन्हा नोंद करून कठोर कारवाई व्हावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या पत्रकार परिषदेत देण्यात आला. यावेळी किरणसिंह चव्हाण, अमित अडसूळ, संपत चव्हाण, शिवराज सिंह गायकवाड, मुरारराव शिंदे, राहुल खर्डेकर, बहिर्जी घोरपडे, अभयसिंह रणवरे, विश्वजित खर्डेकर यांच्यासह शिवप्रेमी उपस्थित होते. दरम्यान इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनीही माध्यमांशी संवाद साधून यापुढेही खरा इतिहास जनतेसमोर आणत राहू असा निर्धार व्यक्त केलाय. दरम्यान जुना राजवाडा पोलिसांनी आज इंद्रजित सावंत यांचा जबाब नोंदवून घेतला असून पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय.